पुणे पिंपरी चिंचवडमध्ये सीएनजीच्या दरात वाढ झाली आहे. ऐन गणेशोत्सवात सीएनजीच्या दरात वाढ झाली आहे. सीएनजी किलो 85 रुपये 90 पैशांवर पोहोचलाय. मात्र सीएनजीच्या दरात स्थानिक 90 पैसे प्रति किलो वाढ झाली आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात नैसर्गिक वायूचा दर वाढल्यानं सीएनजीच्या दरात वाढ करण्यात आली आहे. अहमदनगर जिल्ह्यातील कोपरगाव शहरात मोकाट जनावरांनी उच्छाद मांडलाय. शहरातील भर रस्त्यात वर्दळीच्या ठिकाणी दोन वळूंमध्ये झुंज लागली, त्यामुळे मोठा गोंधळ उडाला. या वळूंची दुचाकीवरून जाणाऱ्यांना धडक बसली. यात दोघं जखमी झालेले आहेत. त्यात एका महिलेचा समावेश आहे. गावठी दारू अड्ड्यांविरोधात रणरागिणींचा रुद्रावतार पाहायला मिळाला. नाशिकच्या सुरगाणा तालुक्यातील आंबोडे इथे महिलांनी गावठी दारूच्या हातभट्ट्या उद्ध्वस्त केल्या. आंबोडे इथल्या झगडपाडा, खडकी, केळवण, सरमाळ, आंबूपाडा, खोकरविहीर इथे रणरागिणींनी धडक देत हातभट्ट्या उद्ध्वस्त केल्या.
डपट्या काय सगळ्या येतील.
ओबीसी नेते संग्राम माने यांनी विटा खानापूर मतदारसंघातून दंड थोपटले आहेत. मानेंनी प्रकाश आंबेडकरांची भेट घेतली आहे. विटा खानापूरमधून वंचित बहुजन आघाडीकडून निवडणूक लढवावी अशी मागणी त्यांनी प्रकाश आंबेडकर यांच्याकडे केली आहे.
तुम्ही त्यांना विचारा, खरमाटी येऊन गेली का ते सांगा.
सोलापुरातील बार्शी तालुक्यात आज जरांगेंविरोधात आंदोलन होणार आहे. मराठा चळवळीतील कार्यकर्ते अण्णासाहेब शिंदे यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजाचं एकदिवसीय ठिय्या आंदोलन होणार आहे. मनोज जरांगेंना 11 प्रश्न विचारले होते, मात्र त्याची उत्तरं न मिळाल्यानंच हे आंदोलन केलं जाणार आहे. मनोज जरांगेंची तब्येत खालावल्यानं जरांगे अंतरवाली सराटीकडे रवाना झाले होते. घाम आणि चक्कर येत असल्यानंच मनोज जरांगे बीडहून अंतरवाली सराटीला रवाना झाले. बीड जिल्ह्यातील परळी आणि केज या विधानसभेच्या दोन मतदारसंघांमध्ये घोंगडी बैठकांसाठी ते आले होते. त्या बैठका आटोपल्यानंतर जरांगे अंतरवाली सराटीकडे रवाना झाले. राज्याचं लक्ष लागलेल्या मराठा आरक्षणाच्या याचिकेवर 11 तारखेला सुनावणी होते. बंद दाराआड सुनावणी होणार असल्याची माहिती समोर येते. सर्वोच्च न्यायालयात ही अंतिम सुनावणी होणार आहे. कोर्ट न्याय देईल अशी अपेक्षा याचिकाकर्ते विनोद पाटील यांनी व्यक्त केली आहे. पंढरपूरमधून पुन्हा एकदा धनगर समाज उपोषणाला बसणार आहे. आरक्षण दिलं नाही तर भाजपचा राजकीय नायनाट होईल. मराठा समाजानंतर धनगर समाज आरक्षणाच्या मुद्द्यावरून आक्रमक झालेला आहे. तर प्रमाणपत्र मिळेपर्यंत उपोषण सुरूच राहणार असल्याची माहिती धनगर समाज उपोषणकर्ते पांडुरंग मिरगळ यांनी दिली आहे. कोल्हापूर जिल्ह्याच्या पश्चिम भागात मुसळधार पाऊस तर शहर आणि परिसरात हलक्या सरी बरसत आहेत. पश्चिम भागात पाऊस पडत असल्यानं राधानगरी धरणाचे 2 स्वयंचलित दरवाजे पुन्हा उघडले. हवामान विभागानं बुधवारपर्यंत कोल्हापूर जिल्ह्याला येलो अलर्ट दिला. पंढरपूर तालुक्यातील श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्यानं येणाऱ्या ऊस गाळप हंगामात 3500 रुपये दर जाहीर केलाय. यामुळे जिल्ह्यातील साखर कारखानदारांमध्ये स्पर्धा वाढणार आहे. यंदा 14 लाख टन ऊस गाळपाचं नियोजन करण्यात आलंय.
शेतकऱ्यांच्या ऊसाची रास्त आणि किफायतशीर किंमत थकवल्यानं साखर आयुक्तालयानं 11 कारखान्यांना RRC notice दिली आहे. नोटीस मिळाल्यानंतर 6 कारखान्यांनी तातडीनं FRP दिली, मात्र अद्याप 5 कारखान्यांकडे लाखो रुपये थकीत आहेत. सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या परिसरात झालेल्या दमदार पावसानं माळशेज घाट परिसरातील भाताचं पीक सध्या जोमात आलंय. त्यामुळे यंदा या भाताच्या पिकातून शेतकऱ्यांना चांगलं उत्पन्न मिळेल अशी आशा आहे. मात्र त्यासाठी या पुढील काळात निसर्गाची साथ मिळणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. फलटण तालुक्याच्या पाडेगावमधील एका शेतकऱ्यानं आल्याची लागवड करत लाखोंचं उत्पन्न मिळवलंय. रमेश अडसूळ असं या शेतकऱ्याचं नाव आहे. त्यानं शेतीला आधुनिकतेची जोड देत 1 एकर शेतातून 45 टन आल्याचं पीक घेतलंय.
हा जो माल आहे ना खाली, ही लागणीचा जुना माल.
यात अडसूळ यांना 11 लाखांचा नफा झालाय. सोलापुरात सतत पडणाऱ्या पावसामुळे शेतकऱ्याचं मोठं नुकसान होत आहे. अनेक शेतांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलंय. यामुळे अनेक खरीप पिकांचं, पालेभाज्यांचं मोठं नुकसान होत आहे. अगदी 2-2.5 महिन्यातच वाढून हाताशी आलेलं पीक हिरावून जाण्याची भीती बळीराजाला वाटते. शेतकऱ्यांनी मशागतीची कामं सुरू केली आहेत. भंडारा जिल्ह्याला हवामान खात्यानं येलो अलर्ट जारी केलाय. 8 दिवसांच्या विश्रांतीनंतर मुसळधार पावसानं मेघगर्जनेसह हजेरी लावली. मुसळधार पावसामुळे धान पिकांना नवसंजीवनी मिळाली आहे. वातावरणातही गारवा निर्माण झालाय. त्यामुळे शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलंय. धाराशिव जिल्ह्यात प्रशासनाकडून अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे सुरू झालेत. सततच्या पावसामुळे सोयाबीन, उडीद, मूग यासोबतच फळबागांचंही मोठं नुकसान झालंय. दरम्यान लवकरात लवकर मदत देण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. शेतकऱ्यांसोबत सरकार आहे. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकार उभं आहे, अशी ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. गणेशाच्या कृपेनं सर्व ठीक होणार असल्याचा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. साताऱ्यात सुखेडमध्ये शेतीच्या कालव्यात केमिकलयुक्त दूषित पाणी सोडण्यात आलंय. त्यामुळे शेतकरी वर्गात संताप आहे. दूषित पाणी सोडल्यानं ग्रामस्थ आणि जनावरांच्या आरोग्याला धोका निर्माण झाल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. प्रशासनानं पाणी उघड्यावर सोडणं बंद न केल्यास कंपनीला टाळं ठोकण्याचा इशारा देण्यात आलाय. नंदुरबारमध्ये 21 वर्ष बंद असलेल्या बोरवेलमधून अचानक पाण्याचे फवारे आले. जवळपास 50 फुटापर्यंत पाण्याचे फवारे आल्यानं बोरवेलमधून पाईपसह मोटार बाहेर फेकली गेली. भूजल पातळी वाढल्यानंच पाण्याचं प्रेशर वाढल्याचा अंदाज शेतकऱ्यांनी व्यक्त केलाय. लोकसभेचा पराभव उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या जिव्हारी लागल्याचं पाहायला मिळतंय. बारामतीमध्ये अजित पवारांनी पराभवाबाबत खंत व्यक्त केली. यावेळी त्यांनी बारामतीला मी सोडून आमदार मिळाला पाहिजे म्हणजे कामाची तुलना करता येईल असं म्हटलंय. 1999 पासून घड्याळ चिन्हावर लढत आलोय, मतदारांना हे सांगायला हवं. अजित पवारांचं कार्यकर्त्यांना यावेळेला आवाहन पाहायला मिळालं. ही विधानसभा ही बारामतीकरांच्या भवितव्याची निवडणूक असल्याचा दावा सुद्धा अजित पवारांनी केलाय.
2024च्या विधानसभा निवडणुकीत अजित पवारच राज्याचे मुख्यमंत्री म्हणून किंगमेकर राहतील असं वक्तव्य विधान परिषदेचे आमदार अमोल मिटकरी यांनी केलंय. तर अजित पवारांनीच बारामती विधानसभेची निवडणूक लढवावी अशी आमची भूमिका असल्याचं मिटकरींनी म्हटलंय. खासदार संजय राऊत यांनी अजित पवारांवर निशाणा साधलाय. स्वार्थी लोकांना खंत वाटणं हे नाटक असतं अशी घणाघाती टीका संजय राऊतांनी केली. दरम्यान घरात फूट पाडणं समाजाला आवडत नाही याबाबत अनुभवही घेतलाय आणि चूकही मान्य केली आहे असं वक्तव्य अजित पवारांनी केलं होतं आणि त्यावर राऊतांनी टीका केली आहे. पुढील महिन्यात विधानसभेची आचारसंहिता लागू शकते. माजी मुख्यमंत्री आणि भाजपचे खासदार अशोक चव्हाण यांनी याबाबत अंदाज व्यक्त केला. त्यासोबतच भाजपला आधीपेक्षा जास्त जागा मिळतील असंही अशोक चव्हाण म्हणाले. पुण्यातील वडगाव शेरीत भाजपला धक्का बसलाय. वडगाव शेरीचे माजी आमदार बापू पठारे भाजपला सोडचिठ्ठी देणार आहेत. बापू पठारे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून निवडणूक लढवणार आहेत. तुतारी चिन्हावर निवडणूक लढवण्याची बापू पठारेंनी घोषणा केली आहे.
किमान एक 4 आरत्या पहिल्या दिवशी 4 ते 5.
गोंदियाचे माजी आमदार गोपाल अग्रवाल भाजपला सोडचिठ्ठी देणार आहेत. ते 13 सप्टेंबरला काँग्रेस पक्षात प्रवेश करणार आहेत. सत्तेत राहूनही विकास कामं होत नसल्याचा आरोप त्यांनी केला. ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर गोपाल अग्रवाल काँग्रेसमध्ये घर वापसी करणार आहेत. सगळेजण मोर्चे आंदोलनं घेऊन येतात, अनेक वर्षांपासून प्रश्न प्रलंबित असल्याचं सांगतात, पण एकनाथ शिंदेंना थोडा तरी वेळ देणार की नाही असा गमतीशीर सवाल शिंदेंनी आंदोलकांना केला. प्रश्न सोडवावी ही सर्वांची अपेक्षा आहे, पण 2 वर्षात किती कामं करायची असा सवालही त्यांनी केलाय. ते आळंदीत वारकऱ्यांच्या कार्यक्रमात बोलत होते. शरद पवारांच्या डोक्यात काय आहे हे फडणवीसांना 100 वर्ष कळणार नाही अशा शब्दात राऊतांनी फडणवीसांवर निशाणा साधला. हिंमत असेल तर वेळेवर निवडणुका घेऊन दाखवा, कोणाच्या डोक्यात काय आहे हे फडणवीसांना कळेल असा हल्लाबोल संजय राऊतांनी केलाय. कॅबिनेटमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जाहिरातीवरून खडाजंगी झाल्याची माहिती सूत्रांकडून समोर आली. त्यानंतर आता मुंबईत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा एक मोठा फोटो असलेलं होर्डिंग लावण्यात आलंय. या होर्डिंगवरून उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा फोटो गायब आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचाही छोटा फोटो यात वापरण्यात आलाय. लाडकी बहीण योजनेनंतर आता शिंदेंच्या शिवसेनेनं लाडकी भेट कुटुंब भेट मोहीम हाती घेतली. शिंदेंचे शिवसैनिक आता महाराष्ट्राच्या प्रत्येक घराघरात पोहोचणार आहेत. मोहिमेत मुख्यमंत्री शिंदे स्वतः सहभागी होणार आहेत. या योजनेअंतर्गत प्रत्येक विधानसभा मतदारसंघातील 100 शिवसैनिक 10 दिवसात 100 कुटुंबांना भेट देणार आहेत. अहमदनगरमधील प्रोफेसर कॉलनी चौकातील बॅग हाऊसला भीषण आग लागली. आग तात्काळ नियंत्रणात आणण्यात अग्निशमन दलाला यश आलं. अग्निशमन दलाच्या सतर्कतेमुळेच मोठा अनर्थ टळला. गणेशोत्सवाला सुरुवात झालेली आहे. लाडक्या बाप्पाच्या भक्तीत गणेश भक्त लीन झाले आहेत. गणेशोत्सवाच्या आगमनानंतर म्हणजे गणरायाच्या आगमनानंतर सगळीकडे चैतन्य पसरल्याचं दिसतंय.
पंढरपूरमध्ये विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीकडून गणेशोत्सवानिमित्तानं संगीत महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. कार्यक्रमाची सुरुवात अवधूत गांधी यांच्या गायनानं करण्यात आली आहे. यावेळी जय राम जय जय राम कृष्ण हरी या वारकरी संप्रदायाच्या बीजमंत्रानं सर्व वातावरण भक्तिमय झाल्याचं पाहायला मिळालं. रितेश देशमुख आणि जिनिलिया देशमुख यांच्या घरी देखील बाप्पा विराजमान झाले आहेत. बाप्पासाठी खास सजावट जिनिलियानं केली आहे. यावेळी माजी मंत्री आणि आमदार अमित देशमुख यांनी देखील बाप्पाचं दर्शन घेतलं. त्यांनी बाप्पासोबतचे कुटुंबासोबतचे फोटो शेअर केलेत. मुंजा फेम लोकप्रिय अभिनेत्री शर्वरी वाघ हिनं आपल्या लाडक्या बाप्पासोबतचे फोटो सोशल मीडियावर शेअर केलेत. गणेशोत्सव हा आपला सर्वात आवडता उत्सव असल्याचं शर्वरीनं सांगितलं. यासाठी तिने खास गुलाबी रंगाची साडी परिधान केली होती. अभिनेत्री सई ताम्हणकरनं लालबागच्या राजाचं दर्शन घेतलं. मानवत मर्डर्स या तिच्या आगामी सिनेमाच्या निमित्तानं बाप्पाचा आशीर्वाद घेण्यासाठी ती लालबागला पोहोचली. यावेळी बाप्पाच्या चरणी माथा टेकवत तिने आशीर्वाद मागितले. श्रेया बुगडे आणि तिचा नवरा निर्माता निखिल सेठ यांनी देखील घरी बाप्पाचं आगमन केलेलं आहे. मोठ्या उत्साहानं बाप्पाची पूजा करत आरती करण्यात आली आहे. श्रेयानं बाप्पासाठी खास फुलांचं डेकोरेशन केलंय. गणेशोत्सवासाठी तिनं खास मेहंदी देखील काढली होती आणि त्याचा फोटोही तिनं शेअर केलेला आहे. मुंबईत 1.5 दिवसांच्या विसर्जन सोहळा कोणत्याही विघ्नाशिवाय पार पडला. यात 62,197 घरगुती गणपतींचं विसर्जन झालं तर 348 सार्वजनिक गणपतींचं विसर्जन झालं. यापैकी कृत्रिम तलावात 29,923 घरगुती तर 234 सार्वजनिक गणपतींचं विसर्जन करण्यात आलं. मुंबईकरांनी 1.5 दिवसाच्या बाप्पाचा निरोप घेतला. सायन तलावात बाप्पांचं विसर्जन करण्यात आलं. या ठिकाणी कोणतीही अनुचित घटना घडू नये यासाठी पोलिसांचा बंदोबस्त तैनात होता. नंदुरबार जिल्ह्यात तळोदा तालुक्यातील रोजबा इथे बिबट्यानं हल्ला करत चिमुरडीला ठार केलंय. शेतात दबा धरून बसलेल्या बिबट्यानं अनुष्का पाडवीला ठार केलं. तळोदा तालुक्यात महिन्याभरात बिबट्याच्या हल्ल्यात हा चौथा बळी गेलाय. वनविभागाचे अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट दिली आहे. मात्र वनविभाग काहीही हालचाल करत नसल्याचा आरोप स्थानिक करतायत. पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर इंदापूर नजीक खासगी बसला अपघात झाला. या अपघातात 10 ते 11 प्रवासी गंभीर जखमी झाल्याची माहिती आहे. मुख्य महामार्गावरून बस जवळपास 25 फूट खाली आल्यानं घटनास्थळी इंदापूर पोलीस दाखल झाले होते. टायर फुटल्यानं हा अपघात झाल्याची माहिती आहे. गोंदियात दुचाकी चोरी करणाऱ्या आरोपींना अटक करण्यात आली आहे. यावेळी आरोपींकडून चोरीच्या 2 दुचाकींसह सोलर पॅनलही जप्त करण्यात आलाय. तर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं आरोपींवर कारवाई केली आहे.
वो अभी आया नहीं खाली बात तो
पुण्यात पत्नीनं पतीचा खून केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. नवरा दारू पिऊन त्रास देत असल्यानंच बायकोनं नवऱ्याचा खून केला. चाकूनं नवऱ्यावर वार करत पत्नीनं पतीचा खून केला. या प्रकरणी आरोपी पत्नीला अटक करण्यात आली आहे.
अकोल्यात गणेश स्थापनेच्या दिवशी गर्दीचा फायदा घेत मोबाईल चोरट्यांनी अनेक मोबाईल लंपास केले. यातील एक मोबाईल चोरटा हातचलाखीनं मोबाईल काढताना एका हॉटेलच्या सीसीटीव्हीत कैद झालाय. कोल्हापुरातील 51 गणेशोत्सव मंडळांवर पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. गणेश विसर्जन मिरवणुकीत ध्वनी प्रदूषण आदेशाचं उल्लंघन केल्याप्रकरणी हे गुन्हे दाखल झाले आहेत. पोलिसांनी साऊंड सिस्टीमही ताब्यात घेतली आहे. सीबीआयनं केंद्रीय जीएसटी विभागाच्या अधीक्षकासह 2 व्यक्तींना लाचखोरी प्रकरणात अटक केली आहे. सीबीआयनं सापळा रचत ही कारवाई केली आहे. लाचखोरी प्रकरणात सीबीआयनं केंद्रीय जीएसटी विभागाच्या अतिरिक्त आयुक्तांसहित 6 जणांना आरोपी केले आहे. पुण्यातील लोणीकंद पोलिसांनी कुख्यात टोळीच्या मुसक्या आवळल्या. हडपसर परिसरातील एन्जॉय ग्रुपच्या 8 जणांना पोलिसांनी सापळा रचत अटक केली आहे. त्यांच्याकडून 7 पिस्तूल आणि 23 काडतुसं जप्त करण्यात आली आहेत. या गँगनं त्यांच्या विरोधातील गँगमधील म्होरक्याच्या हत्येचा कट रचला होता.